केवायसीमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं ई केवायसी ऑथरायझेशन झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सुरळता, सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे.
हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आदिती तटकरे मॅमनी लाडकी बहीण योजनेसंबंधीची जी केवायसी आहे ती कशा पद्धतीने करायची याचं संपूर्ण विश्लेषण त्यांच्या फेसबुक हँडलला नुकतंच दिलेलं आहे. ही केवायसी कशा पद्धतीने करायची, जर तुम्ही ही केवायसी केली तरच तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार, अदरवाईज तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार नाही आहे. मग महाराष्ट्रातील असंख्य बहिणींना हे करायचं आहे, ज्या पात्र होत्या, ज्या अपात्र होत्या, जून जुलै ऑगस्ट महिन्यांमध्ये संपूर्ण बहिणींना करायची आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी इतका महत्त्वाचा असेल तर लाडक्या बहिणींनो व्हिडिओला स्किप करू नका, कारण स्वतः आदिती तटकरे मॅमनी फेसबुक हँडलला ई केवायसी कशी करायची याची अपडेट दिलेली आहे. तर हा व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्याकडनं एक चूक सुद्धा तुमचे पंधराशे रुपये बंद करू शकते, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील की दादा मी आतापर्यंत केवायसी केलेली आहे तर मला डबल केवायसी करता येणार, येणार की नाही, कारण की आमच्याकडनं फॉर्म भरताना चुका झाल्या तर डबल केवायसी करता येणार नाहीये. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला नेहमी सांगत असतो, ज्या ठिकाणी योग्य इन्फॉर्मेशन देता मिळतात त्याच ठिकाणी तुम्ही फॉर्म बघत जा, तेच ठिकाणी व्हिडिओ बघत जा. असे तर असंख्य व्हिडिओ बनवतात, मी असं नाही म्हणत आहे की माझेच व्हिडिओ बघा, जिथे तुम्हाला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मिळतं तेच व्हिडिओ बघत जा, कारण की तुम्हाला डबल केवायसी करता येणार नाही. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, मी संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आदिती तटकरे मॅमनी काय सांगितलंय सगळं सांगणार आहे. केवायसी केल्यास पंधराशे रुपये मिळणार म्हणजे मिळणार फिक्स. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना हंड्रेड पर्सेंट ज्यांची केवायसी होईल त्यांना पैसे मिळणार म्हणजे मिळणार, ज्यांचं अपात्र असेल त्यांचं केवायसीच होणार नाही, बरोबर. त्यानंतर केवायसी करताना चुका करू नका, कारण डबल केवायसी करता येणार नाही आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आदिती तटकरे मॅमनी काय सांगितलंय सगळं मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. बघा, आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला सरळ सांगितलेलं आहे, सरळ सांगितलं आहे की काय करायचं प्रोसिजर आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी साठी कुठे जायचं आहे, लाडकी बहीण Maharashtra dot government dot in या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. मुख्य पृष्ठावर असलेल्या ई केवायसी बॅनरवर क्लिक केल्यानंतर ई केवायसी फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक, पडताळणी संकेतांक नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेकंड ओटीपी सेंड करावा. बटनावर क्लिक केले त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर ओटीपी येईल. हा ओटीपी टाकून बटनवर काय करायचं, सबमिट करायचं. पहिली स्टेप. दुसरी स्टेप त्यांनी सांगितलंय, यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्यांची केवायसी आधीच पूर्ण झाली आहे की नाही, म्हणजे इथे चेक केल्या जाईल की तुमची ई केवायसी झाली की नाही. जर तुमची ई केवायसी ऑलरेडी झाली असेल, आधीच तुम्हाला पूर्ण झालेली आहे याचा मेसेज येईल. जसं लाडक्या बहिणींना तुम्ही सुद्धा आता हे चेक करू शकता, ज्या ज्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे त्यांनी तुम्ही तुमचा आधार क्रमांक तिथे टाकून बघा, तिथे संमती दर्शवा आणि तिथे ओटीपी टाका, तर तुम्हाला काय मेसेज येईल, तुमची ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे. ज्या ज्या बहिणींची ई केवायसी झाली असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्याकडनं काय चुका झाल्या त्या सुद्धा मला सांगा, मी तुम्हाला याच्याबद्दल उत्तर देतो. जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही ते तपासले जाईल. त्याच्यानंतर त्यांनी बघितलं जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्यामध्ये जाता येईल.
त्यानंतर लाभार्थ्यांचे पती आणि वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक नमूद करावा. संमती दर्शवून ओटीपी वर क्लिक करावे. ओटीपी संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट करावा. म्हणजे काय, तुमच्या पती आणि वडिलांचा. आता इथे खूप अनेक प्रश्न आहे. त्या बहिणी ज्या बहिणी आहे त्यांचे वडिलांची डेथ झाली आहे किंवा त्यांच्या हजबंडची डेथ झाली आहे, अशा बहिणींनी काय करायचं, बरोबर? हा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल तर त्या बहिणींनी रेशन कार्डमध्ये, बरोबर, रेशन कार्डमध्ये तुमच्या आजूबाजूला ज्याचं नाव असेल, म्हणजे समजा सून असेल तर पतीची डेथ झाली आहे तर ते तिने आपल्या सासूचं नाव टाकायचं टाकता येतं, दिराचं नाव टाकता येतं, ननदचं नाव टाकता येतं. समजा मुलगी असेल, अविवाहित आहे, वडिलांची डेथ झाली आहे, अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस तिला कोणाचं नाव टाकता येईल, आई आहे, बहीण आहे, भाऊ आहे, यांचं नाव टाकता येईल, बरोबर. त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात निवडावा लागेल, खाली बाबी प्रमाणित कराव्या लागेल. आता इथे खूपच महत्वाचं आहे लाडक्या बहिणींनो, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्त निवृत्त वेतन घेत नाहीत. बघा इथे काय म्हटलंय तुम्हाला, नाहीत म्हटलेलं आहे आणि तुमच्या समोर दोन ऑप्शन येईल, होय किंवा नाही, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो हा जेव्हा प्रश्न मांडलेला आहे हा प्रश्नही चुकीचा आहे की निवृत्त वेतन घेत नाही. तर नाही म्हटलं तर नाहीच घेत ना, नाहीच घेत, आणि होय म्हटलं तरी उत्तर काय आहे, नाहीच होय, आम्ही घेतच नाहीये, बरोबर. म्हणजे तुम्हाला टिक काय करायचं, होय. या ठिकाणी टिक काय करायचंय, आमच्यापैकी कोणताही सदस्य घरी निवृत्त वेतन किंवा सरकारी वेतनांमध्ये आम्ही घेत नाही, होय, येस, घेत नाहीत. हा, पण हा इथे तुम्ही नाही टिक करू असं काही फरक पडणार नाहीये. ज्यांच्याकडनं चुका झाल्या आहे त्यांनी नाही केलं असेल तर काही फरक पडणार नाही. पण आता ज्या नवीन बहिणी असतील त्यांनी काय करायला पाहिजे, इथे होय करायला पाहिजे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर याचं उत्तर जर तुम्ही दोघीच असाल तर होय करायचं, अन्यथा तुम्ही याचं काय करायचं, नाही करायचं, कारण हे दोनच असेल आणि जर तुम्ही दोन पेक्षा जास्त असेल तर तुमचा लाभ सुद्धा बंद होऊ शकतो लाडक्या बहिणींनो, हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगतोय. पण इथून इन्फॉर्मेशन तुम्हाला परफेक्ट टाकायची आहे. झालं, अशा पद्धतीने तुमची ई केवायसी पूर्ण केल्या जाईल. मग हा त्यांनी फॉर्म टाकलेला होता लाडक्या बहिणींनो, या फॉर्ममध्ये सुद्धा इन्फॉर्मेशन दिलेली आहे, मी तुम्हाला सविस्तर सांगतो, आता घाबरू नका कारण तुमचा लाडका भाऊ तुमच्या सोबत आहे. सोबतच मला आज एका लाडक्या बहिणीचा फोन आला, लाडक्या बहिणींना भेटलो, त्यांना ना पती आहे, बरोबर, ना त्यांना वडील आहे, बरोबर, वडिलांची डेथ झाली आहे, वडिलां म्हणजे आईची डेथ झाली आहे, बहीण नाही, भाऊ नाही, त्यानंतर पतीचीही डेथ झाली आहे, सासू नाही, सासरे नाही, देर नाही, ननद नाही, कोणीच नाही, त्या एकट्या राहतात. मग अशा वेळेस या महिलांनी काय करावं, तर अशा वेळेस या महिलांनी आपलाच नंबर त्या पती किंवा वडिलांच्या याच्यामध्ये टाकावा. सोबतच तुम्ही बघा, आता महाराष्ट्रातील अनेक बहिणींकडे मोबाईल असेल का हो, बरोबर, अनेक बहिणींकडे मोबाईल असेल का? इतके फॉर्म भरत आहे, दोन पॉईंट एकोणसत्तर कोटी इतके फॉर्म भरणार आहे किंवा इतके लोक आपले ई केवायसी करणार आहे, सगळ्यांकडेच मोबाईल असतील का? तर नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो एकदमही घाई करू नका हा फॉर्म भरण्यासाठी, कारण जर तुम्ही घाई केली आणि नंतर का सरकारने म्हटलं की ओटीपी तर कोणाकडे घेऊ शकता, कारण की पहिलेच लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये घोळ झालेला होता आणि सरकारने सुद्धा केला होता आणि काही लाडक्या बहिणींनी सुद्धा केला होता, वयाचे खोटे पुरावे दाखवले होते आणि ई केवायसी पूर्ण करून घेतली होती. म्हणून घाई करू नका, तुम्ही फॉर्म भरा, तुम्ही ई केवायसी करा, पण थोडासा थांबून करा. लक्षात येतं लाडक्या बहिणींनो, कारण बाकीचे सगळेच म्हणत असतील फॉर्म भरा, फॉर्म भरा, फॉर्म भरा, पण लाडक्या बहिणींनो असे मुद्दे येऊ शकतात, असे मुद्दे येऊ शकतात. म्हणून तुम्हाला लक्षात घ्या, हळूहळू फॉर्म भरा, बरोबर. दोन चार दिवस घ्या. आता तशी गर्दी चालू आहे, अनेबल टू सेंड ओटीपी, खूप लोकांना मेसेज येतोय, खूप इश्यूज होत आहे, म्हणून थोडं थांबून घ्या. अजून सरकार नवीन पोर्टल सुरू करणार आहे, ज्या माध्यमातून ज्याही त्यांना थंब, तुम्हाला माहिती आहे ना, अंगुठा अंगुठा लावायचा असतो, त्यांच्याकडे मोबाईल नाही, त्या बहिणींना सुद्धा सोयी दिल्या जाणार आहे. तर घाबरू नका लाडक्या बहिणी. बघा H T T P dot Ladki dot Maharashtra dot in या वेबसाईटवर गेलं, नंतर तिथे ई केवायसी बॅनर दिसेल, तिथे तुमचा फॉर्म उघडला जाईल, तिथे तुमचा आधार क्रमांक आणि पडताळणी कोड टाकायचा आहे. मी डबल सांगतोय, एकदा सविस्तर ऐका. सेंड ओटीपी टिक करायचं. जर तुम्ही योग्य असाल, तुमची केवायसी झाली असेल किंवा नाही झाली हे या ठिकाणी तपासलं जाईल. जर तुमची केवायसी झाली असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल. जर तुमची केवायसी नसेल तर तुम्हाला इकडे जावं लागेल. ठीक आहे, इथे काय म्हटलं, आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत नाव आहे की नाही ते तपासले जाईल. ते तपासल्यानंतर तुम्हाला काय जर म्हटलं तिथे मेसेज आला की बाबा तुमचं नाव या आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत, बरोबर. अशा वेळेस तुम्हाला तिथून कोणताही पुढचा हप्ता मिळणार नाही किंवा जे तुमचे जून जुलै ऑगस्ट हप्ते होते त्याचे महिने मिळणार नाही. मग तुम्ही जर इथे म्हटलं की नाही तुम्ही पात्र यादीमध्ये नाव आहे, तर मग तुमचा लाभार्थ्यांचा आधार लिंक मोबाईल नंबर आहे, तिथे ओटीपी टाकला जाईल आणि तिथे सबमिट करून ते पुढे चाललं जाईल. पुढे गेल्यानंतर तुम्हाला ई केवायसी करायची आहे. पती आणि वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेताकडून टाकायचा आहे आणि नमूद करावा, तसेच आधार प्रमाणीकरणासाठी दर्श दर्शवून ओटीपी टाकायचा. हा जो ओटीपी आहे ना लाडक्या बहिणींनो, तुमच्या मोबाईलवरील, तुम्ही जो मोबाईल टाकलाय त्याच्या याच्यावरील, आणि इथे जे टाकला आहे नंतर पती आणि वडील यांचा आधार लिंक करून मोबाईलवर प्राप्त झालेला ओटीपी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करायचा. म्हणजे इथे एक तर बाबा किंवा आपले हजबंड म्हणजे तुमचे हजबंड त्याचा ओटीपी. त्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा, लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग निवडायचा, म्हणजे तुमची कास्ट सबकास्ट निवडायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मी इथे सांगतोय बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग व उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्त वेतन घेत नाही, होय नाही, काय टिक करायचं. अनेक बहिणींनी चुकवलेलं आहे, अनेक बहिणींना तुम्ही चुकी करू नका. बघा लाडक्या बहिणींनो, मी म्हणून तुम्हाला म्हणतो म्हणत असतो की शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. इथे काय करायचं आहे तुम्हाला, होय करायचं आहे. आमच्याकडे कोणीही सेवानिवृत्त वेतन घेत नाही, होय घेतच नाही. माझ्या कुटुंबातील एक विवाहित एक अविवाहित महिला लाभ घेते. तर तुम्ही दोघी बहिणी असाल, एक विवाहित आणि एक अविवाहित, तर तुम्ही काय म्हणायचं आहे, हो. जर तुम्ही दोन पेक्षा तीन चार पाच महिला असेल तर तुम्ही इथे काय करायचं आहे, नाही. पण इथे हे सांगतोय, तुम्ही जर दोन पेक्षा जास्त महिला टाकल्या तर तुमचा लाभ सुद्धा बंद होऊ शकतो, बरोबर. नंतर सबमिट बटनवर टिक करून तुमची काय होईल, ई केवायसी पूर्ण केल्या जाईल. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅमने तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज दिली आहे. जर तुम्हाला ही न्यूज आवडली असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक बहिणीची केवायसी होईल आणि त्यांना पंधराशे रुपये मिळेल, हंड्रेड पर्सेंट त्यांना तो हप्ता मिळेल. आणि याच्यातली एकही जर तुम्ही चूक केली तर तुम्हाला ते पैसे मिळणार नाही. चला तर मग लाडक्या बहिणींनो, I hope तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचाल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.